नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC Tricks या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. मी अजय कुमार गोसावी. आज आपण एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलणार आहोत, ते म्हणजे चालू घडामोडी 2024 हा कोर्स. आता हा कोर्स आपल्या ॲपवर लॉन्च झालेला आहे. फक्त 99 रुपये त्याची प्राईज आहे या कोर्सची. 99 रुपयेमध्ये हा कोर्स तुम्ही संपूर्णपणे पाहू शकता. या कोर्समध्ये काय असणार आहे ते सांगतो. या कोर्समध्ये प्रत्येक सेक्शन वाईज घडामोडी आहेत, म्हणजे प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, योजना उपक्रम, जसं अंतरिक्ष घडामोडी, हे सगळे सेक्शन वाईज घडामोडी आहेत. आणि या घडामोडीमध्ये प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये ते कव्हर आहे. प्रश्न उत्तर आणि त्याचं व्हिडिओ स्पष्टीकरण हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो कोर्स आहे तर हा कोर्स तुम्हाला कालावधी एक वर्ष मिळणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची आणखी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड Views असणार आहेत, म्हणजे तुम्ही एक लेक्चर किती वेळा बघू शकता, त्याला लिमिट नाही आहे. म्हणजे एका वर्षासाठी हा कोर्स असेल. चालू घडामोडी 2024 संपूर्ण घडामोडी त्या ठिकाणी कव्हर आहेत, सेक्शन वाईज प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे या कोर्सची PDF सुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येईल. कशी डाउनलोड करायची त्या ठिकाणी सांगितले, त्या ठिकाणी तुम्हाला PDF download करता येईल. तर अशा प्रकारे हा आपला कोर्स आहे महत्त्वाचा प्रश्नोत्तराच्या स्वरूपामध्ये. तुम्ही नक्की जॉईन करा, तुमच्या मित्रांना पण शेअर करा. आता हा कोर्स परचेस कसा करायचा, त्यासाठी कोणतं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं ते मी तुम्हाला सांगतो. आता हे कोर्स तुम्हाला परचेस करण्यासाठी Google Play Storeवर जाऊन MPSC Tricks by Ajay Kumar असं सर्च करा. असा लोगो असलेला आपलं हे ॲप्लिकेशन आहे. जवळपास 6000 लोकांनी हे ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं आहे. तुम्ही स्वतः ते डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला आपले जे वेगवेगळे कोर्सेस आहेत ना ते सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. सध्या चालू घडामोडी 2024चा अपडेट केलेला आहे. 2025च्या घडामोडीचा कोर्स सुद्धा लवकरच येणार आहे. त्याच्यामध्ये जसे महिने होत जातील त्या महिन्याप्रमाणे त्या सेक्शन वाईज आंतरराष्ट्रीय घडामोडी, राजकीय घडामोडी असं तुम्हाला त्या ठिकाणी व्हिडिओ आपल्याला तो कोर्स पाहायला मिळेल. दुसरं म्हणजे आपला आधुनिक भारताचा इतिहास हा कोर्स ऑलरेडी लॉन्च झालेला आहे. त्या ठिकाणी 350 प्रश्नोत्तर असणार आहे. 199 रुपये प्राइस आहे फक्त, हे लक्षात असू द्या. राज्यघटना 550हून अधिक प्रश्न आहेत. टॉपिकनुसार प्रश्नोत्तराची सिरीज आहे त्यामध्ये सुद्धा, तो सुद्धा 199 रुपयाचा आहे. अर्थव्यवस्था हा सुद्धा टॉपिकनुसार प्रश्नोत्तरे सिरीज असणारा कोर्स आहे. जवळपास 199 रुपये तुम्हाला त्याचा प्राइसमध्ये तुम्हाला तो भेटून जाईल. तर तुम्ही नक्की जॉईन करा आपल्या ॲप्लिकेशनला, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चालू घडामोडी कोर्स नक्की जॉईन करा. तुम्हाला याचा जास्तीत जास्त फायदा होईल आणि प्राइस ही त्याची फक्त फक्त 99 रुपये. तर नक्की जॉईन करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा. Thank you.